काल मुंबईत घडलेल्या घटनेमुळे सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. साम टीव्हीचे पत्रकार विकास मिरगणे गणेश विसर्जन मिरवणुकीचं वार्तांकन करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम नाईक यांनी त्यांच्या कानशिलात लगावल्याचा प्रकार घडला. घटना अशी आहे, एका ठिकाणी गाडी पार्किंगवरून किरकोळ शाब्दिक चकमक झाली होती. गाडीचा ड्रायव्हर थोडा वेळासाठी बाहेर गेला असल्यानं पत्रकार विकास मिरगणे आणि कॅमेरामॅन यांनी विनंती केली होती की ड्रायव्हर परत आल्यानंतर लगेच गाडी हलवली जाईल. मात्र किरकोळ प्रकरणाला पोलीस अधिकाऱ्यानं अनावश्यक उग्र वळण देत पत्रकाराला कानशिलात मारली. या घटनेचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद, Raigad press club, Karjat press club तसेच टी व्ही जे ए या सर्व संघटनांनी एकमुखानं जाहीर निषेध नोंदवलाय. पत्रकारावर हात उगारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला त्वरित निलंबित करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या घटनेनंतर महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालाय, पोलिसांवर गृहमंत्र्यांचं खरोखरच नियंत्रण आहे का? या मुजोर पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध गृहमंत्री काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. पत्रकार संघटनांनी स्पष्ट इशाराच दिलाय, जर या मुजोर अधिकाऱ्यावर त्वरित कठोर कारवाई झाली नाही तर एक व्यापक आणि तीव्र आंदोलन उभारलं जाईल. पत्रकार सुरक्षा कायदा वारंवार चर्चेत येत असला तरी पत्रकारांवरील हल्ले सुरूच आहेत. पत्रकार विकास मिरगणे यांच्यासोबत घडलेल्या घटनेमुळे पुन्हा एकदा पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, रायगड.